शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसाला सुरुवात ही राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर नेमकी तुमच्या जिल्ह्यात सुद्धा अवकाळी पाऊस पडतोय का? तर या ठिकाणी होणारा जो पाऊस आहे तो तुम्ही बघू शकता. आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहोत. त्या भागामध्ये जो पाऊस पडतोय तुम्ही बघू शकता. बऱ्याच ठिकाणी वारा, वादळ, गारा, गारपीट ही मोठ्या प्रमाणात जी आहे ती झालेली आहे. तुमच्याही भागात पाऊस हा झालेला आहे का हे नक्की सांगा मित्रांनो. आणि या पावसामुळे नुकसान हे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं होत आहे. कारण आता जर पाऊस झाला तर नेमकी जे जूनमध्ये सुरुवात होते आपल्याकडे पावसाची, त्याचं प्रमाण किती राहील यावरती शंका ही प्रत्येकाची आहे. परंतु जे वाढलेलं टेम्परेचर होतं, वाढलेलं तापमान होतं, या तापमानामुळे हा पाऊस पडतोय. कारण 43-44 डिग्री सेल्सिअसपर्यंत जो पाऊस आहे, तो पाऊस जे तापमान आहे ते वाढलेलं होतं आणि त्यामुळे वातावरणामध्ये हा बदल झाला अचानक 2 दिवसापासून आणि बऱ्याचशा भागात पावसाला सुरुवात झाली. आज मोठ्या प्रमाणात पाऊस हा खूप भागामध्ये होतोय. तर ज्ञानेश्वर भाऊ विचारताय कुठे, तर हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे आहे तो पाऊस.
इंदापूर, कन्नड.
तर नेमकी तुमच्या भागातली कमेंट करा, कारण हा जो पडणारा पाऊस आहे सगळीकडे पडत नसला तरी बऱ्याचशा भागामध्ये पडतोय. त्यामुळे ही परिस्थिती एकंदरीत काय आहे ते महत्त्वाचं आहे, कारण यावरती पुढच्या पावसाची जे चिन्ह आहेत ते ठरतात. आणि मित्रांनो, आपण जी बेडवळची भविष्यवाणी आहे 2024ची, म्हणजे चालू वर्षाची, ती कालच सांगण्यात आली आहे. त्यामुळे त्याचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या Agro India Guru या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यामुळे बेडवळ भविष्यवाणी जी दरवर्षी अक्षय तृतीयाला जाहीर करण्यात येते ती जाहीर झालेली आहे. त्यामध्ये नेमकी जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चारही महिन्यामध्ये कसा पाऊस पडणार या विषयावरती सविस्तर ते सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्या Agro India Guru या चॅनलवरती तो व्हिडिओ मित्रांनो तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामुळे एकंदरीत 4 महिने पाऊस कसा राहील हे आपल्याला सुद्धा लक्षात येईल मित्रांनो. आता सद्यस्थितीमध्ये जो अवकाळी पाऊस आहे होणारा हा तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पाऊस होतोय. जास्त प्रमाणात नाहीये, परंतु काही काही भागामध्ये अक्षरशः इतका पाऊस झाला की नांगरट नांगरट केलेल्या जमिनीमधून सुद्धा पाणी बाहेर निघालं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तो खूप मोठ्या प्रमाणात आणि जोरदार असा पाऊस होता मित्रांनो. त्यामुळे तुमच्या भागात सुद्धा नेमके कसा पाऊस झाला हे कमेंट करा. ही परिस्थिती संभाजीनगर जिल्ह्याची आहे. तुमची परिस्थिती नेमकी कशी आहे ते सुद्धा सांगा. कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस अवकाळी पाऊस झाला होता त्यावेळेस तो अवकाळी पाऊस फक्त पश्चिम महाराष्ट्र विदर्भामध्ये झाला. विदर्भाच्या बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यापासून पलीकडे जे जिल्हे येतात मित्रांनो, त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ते पावसाचं प्रमाण दिसून आलं. परंतु आता परत एकदा जेव्हा अवकाळी पाऊस पडतोय तर त्यावेळेस मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस, विजा, वारा, वादळ हे पडताना दिसतंय. त्यामुळे तुमच्या भागाची परिस्थिती सुद्धा मित्रांनो कमेंट नक्की करा. शेतकरी मित्र जे आहेत आता लगबगीच्या आपले जे शेती कामाच्या लगबगीला लागलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी नांगरट असेल किंवा मोगड्या करायचं असेल किंवा इतर कामे आहेत ते करणं चालू आहे. कारण सुरुवातीला जर लवकर पाऊस झाला तर मूग उडदासारखे लवकर येणारे जे पिकं आहे त्याचा पेरा हा केला जातो. त्यानंतर कापूस, मका, सोयाबीन, गहू नाही, कापूस, मका, सोयाबीन या पिकाचं जे आहे ते लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते खरीपमध्ये. आंबेगाव तालुक्यामध्ये अजून स्टार्ट. ओके, आंबेगाव तालुक्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे असं आपल्याला आत्ताच एक कमेंट आलंय योगेश भाऊ गावंडे यांचं.
म्हणजे हा पाऊस जो आहे, अवकाळी पाऊस हा बऱ्याचशा भागामध्ये होतोय, फक्त तो कमी जास्त प्रमाणामध्ये होतोय. तसं या पावसामुळे जास्त काही असा फायदा होण्यासारखा नाही आहे, परंतु जी उष्णतेची लाट ही मोठ्या प्रमाणात आली होती त्यापासून थोडासा दिलासा हा नक्की आपल्या सर्वांना मिळू शकतो की जे टेम्परेचर 42, 43, 44 डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलं होतं त्या टेम्परेचरपासून थोडासा बचाव हा सर्वांचा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे एकंदरीत परिस्थिती आजची जी आहे ती पावसाबाबतीतची संभाजीनगरची आहे. तुमच्या भागात देखील वातावरण कसं आहे आणि पुढे होणारा पावसावरती याचा परिणाम याविषयी सुद्धा आपण कमेंट करू. स्टार्ट झाली नाही अजून. ओके, तर योगेश भाऊंचा मेसेज आहे की आंबेगावला अजून पाऊस चालू झालेला नाही आहे, सकाळी नॉर्मल आला होता, आता नाही. ओके, म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये हलका ते मध्यम जे आहे ते पाऊस पडतोय. सगळीकडे जास्त मोठ्या प्रमाणात हा असा पाऊस नाही आहे, काही काही भागामध्ये होताना दिसतोय, जसं वैजापूर भागात झाला आहे, गंगापूर भागामध्ये, संभाजीनगरचे जे तालुके आहेत त्या ठिकाणचा, इतर तालुक्यात सुद्धा धुळ्यामध्ये चांगला पाऊस झाला आहे. ही एकंदरीत आजची पावसाची परिस्थिती आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे देखील वातावरण कसं आहे, पाऊस आहे का, हे नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि ज्यांनी भेडवळ भविष्यवाणी 2024 हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ एक वेळेस बघा, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये कसा पाऊस होणार हे आपल्या लक्षात येईल. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद मित्रांनो.